नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ठळक बातम्या. उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा सर्वांनी आदर करावा, राज ठाकरेंचं विधान. ठाणे, मुंबई, पुण्यात मनसे दहीहंडी उत्साहात संपन्न. मनसेच्या रणरागिणींकडून पोलिसांसोबत रक्षाबंधन साजरं. नवी मुंबई विमानतळाच्या पाठीवर महाराष्ट्र सैनिकांनी फासलं काळं. बाळासाहेब ठाकरे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला मनसे नेत्यांची भेट. केटी कंपनीची टोल वसुली बंद करा, मनसेची मागणी. मनसेच्या मागणीनंतर सानपाडा रेल्वे स्थानक परिसरातील पदपथांची दुरुस्ती. वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा आंदोलन करू, मनसेचा इशारा. ब्रह्मपुरी तालुक्यातील तरुणांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत पक्षप्रवेश. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. कबूतरखाने बंद करावेत असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाकडून देण्यात आलेत. त्यामुळं न्यायालयाच्या आदेशाचं प्रत्येकानं पालन करावं असं विधान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी केलंय. सोबतच कबुतरांना खायला देणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणीही raj thackeray यांनी केली आहे. ठाणे, मुंबई, पुण्यासह राज्यभरात विविध ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. ठाण्यात मनसे नेते अविनाश जाधव यांनी आयोजित केलेल्या दहीहंडीत जय जवान गोविंदा पथकानं 10 थरांची सलामी देत विश्वविक्रमाची बरोबरी केली. तर पुण्यात मनसे नेते किशोर शिंदे यांच्या वतीनं भव्य महिला दहीहंडी उत्साहात साजरी करण्यात आली. आपल्या जीवाची बाजी लावत जनतेचं रक्षण करणाऱ्या पोलीस बांधवांसोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला रणरागिणींनी रक्षाबंधन साजरा केलं. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे. ही स्थानिकांची मागणी झुगारून प्रशासनाकडून नवी मुंबई विमानतळाचं फलक लावण्यात आलं होतं. या फलकाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं काळं फासत विरोध दर्शवण्यात आला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा केअर हॉस्पिटलमधील कंत्राटी कामगारांनी 4 महिन्यांपासून वेतन न मिळाल्यानं संप केला होता. या संपाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे व मनसे कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी हॉस्पिटलच्या सुप्रिटेंडंटला सोबत घेत महापालिका मुख्यालयात जाऊन मनसे नेत्यांनी मनपा उपायुक्त शरद उघडे यांच्या दालनात ठेकेदार व महापालिका अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली. नांदेड हैदराबाद या महामार्गावरील केटी कंपनीकडून सुरू असणारी टोल वसुली बंद करावी किंवा करार समाप्त करावा अशी मागणी मनसे तालुका अध्यक्ष सुदर्शन अदमनकर यांच्यामार्फत करण्यात आली आहे. उपविभागीय अभियंता कोटलवार यांना या मागणीचं निवेदन मनसेतर्फे देण्यात आलंय. सानपाडा रेल्वे स्थानकासमोरील रिक्षा स्टँड ते सेक्टर 30 बस स्थानकामधील रस्त्यांची व पदपथांची पावसाळ्यात मोठी दुरवस्था झाली आहे. या रस्त्यांची व पदपथांची दुरुस्ती करावी अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली होती. या मागणीनंतर संबंधित रस्ते आणि पदपथांची दुरुस्तीचं काम पूर्ण करण्यात आलंय. सुधागड तालुक्यात वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा यामुळे नागरिक व व्यावसायिक हैराण झालेत. त्यातच दरोडे व चोरीच्या घटनाही वाढत आहेत. त्यामुळे वीज पुरवठा सुरळीत ठेवावा अशी मागणी सुधागड तालुका मनसेच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबतचं निवेदन मनसेच्या वतीनं पाली वीज वितरण कार्यालयाला देण्यात आलंय.
वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर आंदोलन करू, असा इशाराही यावेळी मनसेकडून देण्यात आलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ब्रह्मपुरी येथे मनसेची आढावा बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीवेळी मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत ब्रह्मपुरी तालुक्यातील अनेक युवकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. या होत्या काही प्रमुख मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.